मित्र हो नमस्कार मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो विवाहाचा मुहूर्त असतो त्याला अवास्तव महत्त्व देतोय का याच्याविषयी संवाद साधणार आहोत मित्रांनो परवा दिवशीचीच गोष्ट आहे मी एका, एका लग्नाला गेलो होतो मित्राचंच लग्न होतं आणि लग्नाला गेल्याच्या नंतर लग्नाचा मुहूर्त होता बारा वाजून पंचेचाळीस मिनटाचा आणि बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झाले तरी नवरदेव काय मंडपामध्ये येत नव्हता त्या हॉलमध्ये येत नव्हता तर त्याचे मित्र जे आहेत नवरदेवाचे मित्र ते नाचण्यामध्ये मग्न होते त्या डॉल्बीवाल्याला एकापेक्षा एक, एक, एक गाण्याची ते त्या ते ठिकाणी फरमाईश करत होते आणि तो डॉलबीवाला आपला बेचारा वाजवत होता त्याच्यानंतर काही वेळानं त्या नवरी मुलीचे मामा त्या ते ठिकाणी गेले आणि त्यांना पहिल्यांदा विनंती करू लागले की लग्नाचा मुहूर्त टळून गेलेला आहे तर कृपया आपण आज चला आणि आपण विवाह पार पडू मात्र ते मित्र काय ऐकण्याच्या तयारीत नव्हते आणि त्यानंतर त्याचा वाद झाला वादाचं रूपांतर हाणामारीत झालं तर मित्रांनो आपण लग्नाच्या मुहूर्ताला अवास्तव महत्त्व देतोय का हाच आपल्या आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा आहे तर मित्रांनो या बाबतीत संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन केलं आहे ते म्हणतात की शुद्ध हवा पाणी ऋतू तोची विवाहाचा मुहूर्तू बाकी झंझट फालतू समजतो आम्ही म्हणजे वातावरण शुद्ध असल्यास तोच खरा विवाहाचा मुहूर्त समजावा बाकी विवाहाच्या मुहूर्तावरती आणि टायमिंगवरती जास्तीत करून आपल्याला अवलंबून राहायचं कारण नाही मित्रांनो आपण बघितलं तर भटजींकडून आपण गुण जुळवून घेतो आणि ज्या नवरा आणि नवरीचे छत्तीसपैकी अगदी छत्तीस गुणसुद्धा जुळतात त्यांचेसुद्धा संसार काही वेळा टिकत नाहीत त्यांचे घटस्फोट होतात किंवा जी लोक एकदम सिन्सिअरली विवाह त्यांच्या टायमिंगवर लावतात मुहूर्तावर लावतात त्यांचेही विवाह टिकत नाहीत त्यांचेसुद्धा घटस्फोट होताना आपल्याला पाहायला मिळतात तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की मुहूर्त किंवा हे जे टायमिंग आहे याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे ती मुलगा आणि मुलगीनं समजूतदारपणानं संसार करणं हे सगळ्यात महत्त्वाचं इलिमेंट आपण या बाबतीत म्हणू शकतो मित्रांनो या बाबतीत आपल्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद